पाचोरा तालुक्यातील लोहारी बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत असून या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या आर्वे गावात नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही व या गावात सांडपाण्याच्या गटारी व इतर विकास कामे जी झाली आहेत ती निकृष्ट दर्जाची झाली आहेत व काही कामे झालेली नसताना दाखवण्यात आली असल्याचा आरोप आर्वे ग्रामस्थांनी केला असून पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळत नसल्याने आर्वे गावातील नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जात असल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. कारण कालच एका शाखा अभियंत्याने सत्य परिस्थितीचा भांडाफोड केला आहे. जर येत्या 8 दिवसात आर्वे गावात नागरी सुविधा उपलब्ध करून न दिल्यास ग्रामस्थ आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहेत.
हॅलो.
हा, बोला.
हा, मी ये बा मैं समस्या आहे की हे सर्व बोगस काम करायले.
नाव सांग पहिलं नाव.
शेखलाल सिकंदर तडवी.
गाव कोणतं आहे?
आरवय.
आता काय झालं सांगा.
हा, हे ना हे गटर सर्व चुकीचे आहे.
कोणी बांधले त्या?
परवीनच्या पोरग्याने, काय त्याचं नाव ते नाही माहित मला.
कोण होतं?
हा.
ठेकेदार कोण होतं?
सरपंच पुत्र सांग ना.
सरपंचाचा पोरगाच ना.
हा, मग त्याने काय केलं? बोगस काम केलं?
हा, बोगस काम केलं. हे पहा, हे तीन तीन पाणी निघत नाही गटरमधून. तू बोल नको रे.
मग आता पुढे काय करायचं मला?
मग आम्हाला आता सुलभ काढायला पाहिजे, हे पाणी निघायला पाहिजे. सर्व जीव जनावर सर्व बोगस होत आहे ना.
डासांचा त्रास होतो का?
मग त्रास म्हणजे इथून निघेन का हे गाडी? पटपटी निघू शकत नाही.
चौकशी झाली पाहिजे.
चौकशी व्हायलाच पाहिजे ना.
मी अनंत रूपचंद बडोदर लोहारी आणि ह्या ग्रुप ग्रामपंचायत लोहारी आर्वे इथली रहिवासी असून ह्या ज्या कामावर आहे, आम्ही BDO साहेबांकडे वारंवार तक्रारी दाखल केल्या लेखी स्वरूपात आणि BDO साहेबांना सांगितलं पण आहे की तुम्ही ह्या कामावर कमिटी नेमा, त्या कमिटी नेमून सनी तुम्ही ह्या कामाचे बिलाचं आणि ह्या कामाची जी चौकशी करून कमिटी नेमून सनी तुम्ही आम्हाला गावाला न्याय द्या. परंतु BDO साहेब सुद्धा आम्हाला सांगता, आम्ही नेमू, करू, दारू करू, परस्पर हे मिटवायचा प्रयत्न करता, परस्पर हे करता. त्यासाठी आम्ही सर्वांना आणि शासनाला मागणी आहे की बुवा या कामावर कमिटी नेमावी आणि लोहारीचे आजपर्यंत झालेले जेवढे काही 15 आयुक्ताचे कामं, काही बाकीचे कामं असतील, त्या कामांच्या चौकशा करून या गावाला न्याय द्यावा आणि कामं चांगल्या पद्धतीनं होतील आणि गावाचा विकास होईल याची शासनानं ह्या गावावर आणि ह्या लोहारी ग्रामपंचायतवर मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करावे, एवढेच मी बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
सुशाबाई.
कुठं राहता? उभं राह ना.
आम्ही आरव्यातच.
आता काय तुमच्या घराजवळ काय प्रॉब्लेम आहे?
आमचा या गड्ड्या गुड्ड्याचा प्रॉब्लेम आम्हाला. आम्ही माती टाकली त्यांना, आम्ही पसरावली, सोस खड्डा आहे इथं.
वास सुटतो का?
हा.
पावसाळ्यात पाणी तुंबतं का?
हा, पुरं पाणी तुमचं इथं.
वास सुटतो?
हाव.
डासांचा त्रास होतो?
हा.
अजून काय काय त्रास आहे? पाणी येतं का प्यायला रोज?
प्यायला पाणी नाही, पाणी येतं आम्हाला स्वस्त पाणी नाही, ते खराब पाणी आहे, हा.
किती दिवसातून पाणी येतं? पाणी
रोज पाणी येतं, पण मग काही उपयोगाचं नाही ते पाणी.
पाणी येतं का?
हा.
रोज पाणी येतं का?
हा.
तुम्ही कोणतं पाणी पिता सध्या?
आम्ही तेच पाणी पिता.
तेच पिणं पडतंय.
हा.
बरं, रेशन मिळतं तुम्हाला?
मिळतं आम्हाला.
मिळतं का? अजून काही अडचणी? तुम्हाला ते भांडे मिळाले का मजुरांचे?
हा, भेटले.